नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, हे थंबनेल पाहून जी बहीण असेल, ती माता असेल, जर हे थंबनेल पाहून व्हिडिओ पाहत असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण ज्या महिलांना या ठिकाणी February आणि मार्चचा जे लाडकी बहिणीचा हप्ता नाही आला, तर अशा महिलांसाठी हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि तुमचे जर पैसे आले असतील आणि तुमच्या ओळखीचे कोणी नातेवाईकातील असतील, त्यांचे जर पैसे नाही आले, तर हा तुम्ही व्हिडिओ त्यांना शेअरसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही मधीच जर व्हिडिओला स्किप केलं तर तुम्हाला व्हिडिओ समजणार नाही. या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स माहिती सांगणार आहे, पैसे कशामुळं तुमचे नाही आले आहे आणि आले त्यांचं अभिनंदन असणार आहे. तर चला, या ठिकाणी व्हिडिओ एकदम A to Z रीत्या आपण चालू करणार आहोत. महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन चालू असताना विधानसभेमध्ये जे महाराष्ट्राच्या बालविकास मंत्री आहेत आदितीबाई तटकरे यांनी आश्वासन दिलं आणि अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीसांनी यांनीसुद्धा बहिणींना आश्वासन दिलं की आम्ही लाडक्या बहिणींना त्यांच्या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा करू असं आश्वासन दिलं होतं. आणि त्यांनी 7 ते 8 तारखेदरम्यान आश्वासन पाळून त्यांनी 1500 रुपये प्रत्येकी महिलांना दिले. मग त्याच्यामध्ये काही महिला अपवाद असतील. त्यामध्ये सेकंड हप्ता जे आहे मित्रांनो, 12 ते 13 मार्च दरम्यान महिलांना हप्ता मार्च महिन्याचा आलेला आहे. अशा स्थितीमध्ये प्रत्येकाला हप्ता आलेला आहे आणि काही महिला जे अपवाद ठरलेल्या आहेत त्या महिलांनी आता काय करायचं आहे हे सांगणार आहे.
सर्वात अगोदर आपल्याला गुगल क्रोमवर जाऊन npci.organization याला सर्च करायचं आहे. त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला कन्झ्युमरचं ऑप्शन दिसेल. त्या कन्झ्युमर ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली एकदम स्क्रोल केल्यानंतर भारत आधार सीडिंग एनेबल बेस याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड समोर येईल. डॅशबोर्डच्या समोर आल्यावर या ठिकाणी सेशन एक्सपायरचं तुम्हाला मिनटं एक्सपायर देण्यात येतील. यानंतर टाईम आपल्याला 8 मिनिटाचा देण्यात येतो. त्यानंतर आपल्याला 8 मिनिटामध्ये सर्व काय डिटेल्स पाहावं लागतं. त्यानंतर आधार सीडिंग, डिसीडिंग असेल, अकाउंट डिटेल्स असेल, आधार मॅपिंग असेल, या ठिकाणी एंटर आता तुमचा आधार नंबर टाकू शकता. यानंतर तुम्हाला सीडिंग असेल, डिसीडिंग असेल, जे काही तुम्हाला या दोन्हीपैकी ऑप्शनमध्ये करायचं आहे ते तुम्ही करू शकता. यानंतर तुमची बँक जी आहे निवडायची आहे. तुमचं कोणतीही बँक असेल, यानंतर सर्च करायची आहे. जसं की कोणती बँक असेल निवडल्यानंतर तुमचा या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे.
जसं की निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनाने सरसकट महिलांना या ठिकाणी पात्र करून त्यांच्याकडं अर्ज भरून सर्व महिलांना स्टार्टिंगला 1500 1500 असे प्रत्येकी पैसे दिले. त्यानंतर सुद्धा घोषणा केली होती की निवडणुकीपूर्वी 2100 रुपयेसुद्धा महिलांना देतो, पण हे सुद्धा आणखी काही जुळवाजुळवी झाली नाही मित्रांनो. तर मग आता कोणकोणत्या महिला या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत किंवा त्यांना आतापर्यंत कोणाकोणाचे जानेवारी, February, मार्चचे सुद्धा पैसे नाही आले, अशा महिला आता या लाडक्या बहिणीच्या अपात्रमध्ये बसतात का हे पाहणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये 2 हेक्टरपेक्षा किंवा 5 एकर अधिक शेतजमीन ज्या महिलांच्या नावाने आहे ती महिला यापुढे इथून अपात्र असणार आहे आणि ज्यांना 5 एकरच्या कमी असणार आहे ती महिला या ठिकाणी पात्र असणार आहे. ही पहिली अट आहे. दुसरी अट काय आहे तर लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहने नसावेत. जर त्यांच्याकडे आहेत तर त्यासुद्धा या ठिकाणी महिला अपात्र असणार आहेत आणि ज्यांच्याकडे नाहीत त्या महिला यामध्ये पात्र असणार आहेत. तिसरी महत्त्वाची अट काय आहे तर लाभार्थी महिला केंद्र व राज्य सरकारच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेची लाभार्थी नसावी. जसं की तुम्ही PM किसानची सुद्धा लाभार्थी असाल आणि महाराष्ट्र शासनाचे सुद्धा कोणत्या ना कोणत्या योजनेचे लाभार्थी असाल तर त्यांनासुद्धा लाभ मिळणार नाही. 4 नंबरची अट आहे योजनेसाठी एका कुटुंबातील 2पेक्षा अधिक माहिती अर्ज केलेला नसावा. त्या एकाच कुटुंबामधील 2पेक्षा अधिक महिलांनी जे अर्ज केलेला आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी अपात्र करणार आहेत किंवा झालेल्यासुद्धा आहेत. आणि पाचवी महत्त्वाची अट आहे कुटुंबातील वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखाहून अधिक नसावे. ज्या महिलांच्या नावाने वार्षिक उत्पन्न जे हे 2.5 लाखाच्या वरी आहे त्या महिलांना या ठिकाणी अपात्र केलेलं आहे आणि त्या ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या कमी आहे त्या महिलांना आतापर्यंत 1,500-1,500 रुपये असे प्रत्येकी महिन्याचे पडत आहेत. मग अशा महिला या ठिकाणी मला तरी वाटते अपात्र ठरलेले आहेत. तर अपात्र महिला ठरलेल्यांनी या ठिकाणी ज्या अटी आहेत लागू हळूहळू होत आहेत.
तर ज्या महिलांना जानेवारी, February, मार्चचा हप्ता आला नाही त्या
त्या महिला या अटीमध्ये बसतात काय हे पाहणं गरजेचं आहे. तर महिला व बालविकास मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशना अगोदर सांगितलं होतं की आम्ही महिलांच्या खात्यामध्ये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकणार आहोत. तर त्याचाच एक भाग म्हणून सॅटर्डे 8 मार्च रोजी महिला दिनानिमित्त तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी 1500 रुपये ट्रान्सफर केलेले आहेत. त्यात तर त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. आणि त्यानंतर 8 मार्च झाल्यानंतर दिनांक 12 मार्च रोजी your eco bank हे इको बँकचं अकाउंट आहे आणि त्या हॅज बीन क्रिएटेड 1500 रुपये या ठिकाणी 12 12 मार्च रोजी या मार्च महिन्याचा हप्ता सेकंड या ठिकाणी टाकलेला आहे. ज्या महिलांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचा अद्यापही हप्ता आला नाही अशा महिला या प्रमुख अटीमध्ये बसतात काय पाहणं गरजेचं आहे. किंवा महिलांना याच्या अगोदर डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर अशा महिन्याचा हप्ता आलेला आहे, अशा महिलांना आता माझी एकच विनंती, आणखी 2-3 दिवस थांबा. 2-3 दिवसात नाही आलं तर आपल्याला पुढच्या महिन्यात एप्रिल महिन्यात येतात का ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण की याचं एक उदाहरण सांगायचं म्हणजे याच्या अगोदर माझ्या स्वतःच्या आईचंच डिसेंबर महिन्याचा हप्ता आला नव्हता, तर मी काहीच नाही केलं. मी एक महिना शांतपणे राहिलो, इथं कोणाला तक्रार देता येत नाही. मग शांतपणे राहिलो तर माझ्या जानेवारीचा महिन्याचा हप्ता सरसकट डिसेंबरचा आणि जानेवारीचा सुद्धा आला होता. तर म्हणून तुम्हाला काही वेळ वेट करावं लागणार आहे.
या
ठिकाणी आपल्याला वेट करावं लागणार आहे, त्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे. तर कोणाच्या आई, कोणाची बहीण आतापर्यंत हप्ता आला नसेल त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आणि हो, ताई असेल, आई असेल यांना एकच सांगा की ऑनलाईन माध्यमातून जे फ्रॉड होत आहे त्यांना तुम्ही बळी पडू नका. कारण की ऑनलाईन फ्रॉडच्या माध्यमातून बरेच जण एकमेकाला संपर्क साधत आहेत की तुम्हाला हप्ता नाही आला तर तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, आम्ही असं करू. पण त्यांना तुम्ही मित्रांनो बळी पडू नका. I hope की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आणि तुमच्या कमेंट नक्कीच लिहून कळवा. धन्यवाद.